नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय छत्तीसावा रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे मृत पुत्र सजीव केले नागनाथाची जन्मकथा रेवणनाथ कैलासास गेला त्यास विचार साथी विचार त्या शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहावयास सांगितले व आपण कोण कोठे जाता काय काम आहे वगैरे विचारले त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवणनाथ म्हणतात मी शंकराची भेट घ्यावयास जात आहे कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे तर त्यात शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे ते भाषण ऐकून शिवगणांस राग आला ते म्हणाले तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते म्हणूनच अस तू असे बोलत आहेस तू आपला परत जा कसा हे ऐकून नाथास फारच राग आला तो म्हणाला माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता पण तुम्ही गंधर्व समान आता रानामाळ फिराल असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले त्यामुळे द्वारपाळ व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले जमिनीपासून त्यांचे पाय सुटताना जमिनीस चिकटले आणि सर्वजण ओणवे होऊन राहिले याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून ते सर्व लोक भयभीत झाले ते शिवापुढे जाऊन हात जोडून उभे राहिले व म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वाररक्षकगणास जमिनीस खिळून ओणवे करून टाकिले असून ते त्या दुःखाने ओरडत आहेत हे ऐकून शिवाने त्यात शिक्षा कराव्यास साठही काळभैरवान साज्ञा केली त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडले हे पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले पण भैरवांनी त्या अस्त्रात जुमानिले नाही त्याने धनुष्य हाती घेऊन बाणावर वातास्त्र अग्नस्त्र नागास्त्र यांची योजना करून बाण सोडिले तेव्हा नाथाने पर्वतास्त्र पर्जनास्त्र याप्रमाणे योजना केली या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला नंतर ती अस्त्रे भैरवांवर पडली ते जर्जर झाले जर मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळविले तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले मग वाताकर्षकास्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले त्यामुळे शंकराचा श्वासोच्छवास बंद झाला व उमाकांत नंदीवरून खाली पडला व अष्टभैरव बेशुद्ध पडले याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणात अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलीच तेथे धावून आला त्याने नाथा सालिंगन देऊन पोटाशी धरिले आणि विचारिले की कोणत्या कारणामुळे रागावून तू हा एवढा अनर्थ केलास तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारिला या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलांस जीवन करून घेऊन जाईन तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या म्हणजे शंकराच्या प्राणाचे रक्षण करीतो ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करीतो पण देह मात्र तो निर्माण कर हे विष्णूचे बोलणे रेवणनाथाने कबूल केले मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले व मग विभक्त अस्ताचा जप करून सर्व गणमुक्त केले व स्थितीमंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यांस अस्त्रापासून मोकळे केले मग सर्वांनी नाथास नमन केले तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास जावयास परवानगी दिली मग यानास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा करून आणावयास सांगितले त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले नंतर संजीवनी प्रयोग प्रेरून सातही बालके जिवंत करताच ती रडू लागली त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले बाराव्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ जागीनाथ निरंजननाथ निजानंद दीनानाथ नयननाथ यदुनाथ निम्रजनाथ गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवणनाथाने ठेवली हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले रेवणनाथानं त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्यात तप्तर केले रेवणनाथ हा त्याच प्रांतात राहिला पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला ही गोष्ट आस्तिकृषीच्या लक्षात आली नारायणांपैकी एकजन पोटी येईल व त्या श्लोक नागनाथ म्हणतील हेही तो समजला मग आस्तिकमुनीने त्या सरपणीला जवळ बोलावून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको तुझ्या पोटी ऐरवत नारायण जन्मास येणार आहे परंतु तुला सांगाव्याचे कारण असे की पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे सध्या जनमे जयराजाने सर्प मात्र आरंभिले असून मोठ मोठ्या ऋषीच्या साह्याने समिधाच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्याची यज्ञकुंडात आहुती देत आहे म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली यास्तव आता तू कोठेतरी लपून राहा याप्रमाणे आस्तिक मुनीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राहावयास निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यास विचारिले तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते पोखरामध्ये लपून राहावयास आस्तिक ऋषीने तिला सांगितले मग ती सर्पिण त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व आस्तिकाने अचळ वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेला नंतर आस्तिकमुनीने जयराजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले ब्रह्मवीर्य सर्पणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल नारायणापैकी ऐर्वोत्र नारायणच हा अवतार घेणार आहे त्याच मारू नये ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले इकडे सर्पिणीचे नवमास पूर्ण झाले मग ती पद्मीण नावाची सर्पिण प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले ते वडाच्या पोकळीत बहुत दिवस पावेतो राहिले होते त्यात ऐर्वोत्र नारायणाने संचार केला पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंड फुटून मूल दिसू लागले पुढे ते मूल लढू लागले पण त्याचे रक्षण करण्यास तेथे कोणी नव्हते त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्वणवेदी गौडब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता गरीबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळीकरिता तो वडाची पाने आणाव्यास जात असे एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला तरी पण हा मुलाचा अशी त्याची खात्री झाली मग त्यास देवानी सांगितले की कोशधर्म या वड्याच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे त्यास स्पर्श झाला की त्याचा काळीमा जाऊन सुवर्ण होते तू हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल हा देवानी एक बाण सोडला त्या ते झाड मोडून पडले झाड पडता वर्षाव केला मग देवानी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कुशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे हा पद्मिनी नावाच्या नागिणीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे त्यास्त वाता वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल ती देववाणी ऐकताच कोशधर्माने त्या, त्या समयी त्यास परमानंद झाला ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील समग्र झाली ती म्हणाली मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा तिने मुला सुचलून स्तनाशी लाविले तो पान्हा फुटला मग तिने आनंदाने मुला स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेविले सुरादेवीचे त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने सातव्या वर्षी त्याचे यथाविधी मौंजीबंधन केले एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तिरी काशीविश्वेश्वराच्या समोर काही मुले जमवून खेळू लागला त्या संधीस दत्तात्रेयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली तेथे मुलांच्या पंक्ती बसवून नागनाथ वाढीत होता मुले पुरे म्हणत होती हा त्यांस असा मुलांचा चाललेला लटका पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले लटक्या पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्यास हसू आले नंतर बालरूप धरून दत्तात्रेयाने त्या मुलात संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला मी अथित आलो आहे मला भूक फार लागली आहे काही खाव्यास अन्न वाढा ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली तू रे कोण आमच्या मंडळीत खेळाव्यास आला आहेस जातोस का मारू तुला असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली व काही मुले दगड मारावयास लावली हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलांस म्हणाला आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका आपल्याप्रमाणे त्यासही वाढू आहे त्यावेळी आलेल्या ब्राह्मणास सथीत समजून परत दवडू नये असे बोलून त्याने त्या मुलास बसविले मग कल्पनने स्नान शोडशोप पूजा भोजन वगैरे झाले जेवताना सावकाश जेवा घाई करू नका जे लागेल ते मागून घ्या असा त्यास तो आग्रह करीत होताच तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रयास वाटले हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्याच्या मनात ठसले दुसऱ्या संतोषून त्यावर उपकार करण्याची होणे नाही असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्मकर्म शोधू लागला तेव्हा त्याच्या जन्माचा सर्व प्रकार लक्षात आला मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली तिचा गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला नंतर मुलांना जेवावयास वाढ म्हणून दत्तात्रेयाने नागनाथास सांगितले पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती जाते समयी दत्तात्रेयाने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेविनाथशी झाली न जेवण्याचे कारण आईबापानी मुलांना घरी विचारले असता आम्ही षड्रस अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही पण त्यांनी स्वतः भागीरथी तिरी जाऊन नागनाथ षड्रस अन्ने वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा बाप कोशधर्म याच्या देखील ती कानावर गेली कित्येकांनी त्यास सांगितले की भागीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसवून उत्तम उत्तम पकवानाच्या जेवणावळी घालीत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो हो। आहोत तो अन्न कोठून आणितो व कसे तयार करीतो त्याचे त्यासच ठाऊक त्या त्याने जमिनीवर हात ठेविला की इच्छिला पदार्थ उत्पन्न होतो ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खून समजला पण त्याने लोकांस ती हकीकत बोलून दाखविली नाही पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वत्सिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसवून त्याच्या तोंडावरून हात फिरवीत व मुलांच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली तेव्हा तो म्हणाला तुम्हासही मी असाच चमत्कार दाखवून भोजनास घालितो असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षडवसन इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थांनी भरलेले पान तेथे उत्पन्न झाले ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला बाबा आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतीरी खेळत होतो इतक्या दत्तात्रेय नावाचा मुलगा आला त्याचा सर्व मुलांनी धिक्कार केला पण मी त्याची लटक्याचा पदार्थाने मनोभावे पूजा केली तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व वा अन्न वाढाव्यास लाविले त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो हे ऐकून बापास झाला मग तो त्या दिवसापासून अथिताभ्यातांची पूजा करून त्यांच भोजन घालून पाठवू लागला त्याने दत्तात्रयास आनंद झाला नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य वस्त्र धान्ये वगैरे घेऊन जाऊ लागली या योगाने तो जगविख्यात झाला जो तो त्याची कीर्ती वाखाणू लागला एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घडतात यातला मुख्य उद्देश कोणता तसाच तो दत्तात्रय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे तेव्हा बाप म्हणाला तो दत्तात्रय तिन्ही देवांचा अवतार होय तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला तो एके ठिकाणी नसतो यामुळे त्याची भेट होणे कठीण होय त्याच्या बेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाही तो आपण कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून बाप काही कामाकरिता घराबाहेर गेला मग दर्शनाकरिता जायाचा नागनाथाने निश्चय केला तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरात गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारिले या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करीत नाही येथे अन्न न मिळाले तर तो उपवास करील पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही अन्य गावच्या पक्वांना स्वीटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परम पवित्र असं तो मानितो मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कोठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजास तो आपल्याकडे येईल परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही ही खून लक्षात ठेवून ओळख पटताच त्याचे पाय धरावे माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला काही दिवस गेल्यावर गावचे वणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले त्याने ही गोष्ट पुजाऱ्याच्या पाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली तेव्हा पुजारी म्हणाला साऱ्या गावाच्या समाराधनेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळ कोठे आहे एरवीवरकट सर्व खटपट आम्ही करू पण सामान कोठून आणणार त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवितो तुम्ही खटपट मात्र करू लागा ते त्याचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले शेवटी नाथाने द्रव्य धान्य तेल साखर वगैरे सर्व सामुग्री सिद्धीच्या योगाने चिकार भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलावून ती सर्व सामग्री दाखविली श्री नवनाथ कथासार अध्याय छत्तीसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा